हॅलो फ्रेंड्स, तर मी आता आले होते सोमादादाच्या घरी. मी प्रियंका ताईंना दुपारी फोन केला होता, असं सहज आठवण आली होती म्हणून नाही का. तर तेव्हा मला कळलं दुर्गा खाली पडली आणि दुर्गाला बरंच काही इथं लागले. आणि आता बघा प्रियंका ताई काय करतात. आले आले त्यांनी चहा बनवला. तशी येताना मी जेवण करून आले होते तरी पण त्यांनी चहा बनवला. चहामध्ये त्यांच्याकडून साखर टाकायची राहिली होती.
नाही
सोमादादा म्हणला आम्हाला यांच्या है ना यांच्याकडून साखर टाकायची राहिली होती, पण सोमादादांनी जोक केला आमच्या समोर की हिनं चहामध्ये साखर टाकली नाही.
नाही बोला की, मी बोलते की. अहो काय झालं म्हणजे मी साखर टाकली होती, त्याच्या आधी चहा पेलते, मग माझ्याकडून कधी कधी चहा लय गोड होतो आणि सारखं दोनदा पाणी दूध केलंय, त्यात मध्ये दूध नव्हतं म्हणून कारा केलता, परत थोडं दूध होतं म्हणून ते पण टाकलं, मग साखर नव्हती टाकली.
हं. है ना? हं. हं.
परत त्यांना म्हणलं पिऊन बघा, माझं तोंड आधीच गोड आहे, मला आणखी सपक लागायचा गोडचड झाला तरी.
हं.
मग ह्यांनी मुद्दाम म्हणलं साखर टाकली होती त्यात,
है ना? बरं चला, सोमादादांना तर आहे चेष्टा करायची सवय.
जड जातात का?
आणि मग आता दुर्गाला बघते. दुर्गा चल इकडे.
हा. लागलं नाही.
कुठं लागलं कुठं लागलं?
खाली नाही लागली.
हे आले होते ऑफिसून. मग हे आल्यानंतर ह्यांना मी म्हटलं दुर्गाला लागले नाही का, दुर्गा पडली म्हटल्यावर हे पण आले सोबत, त्यासोबत अंशू पण आला. अंशूला कृष्णा पूजा हे आले तेव्हापासून अंशूला काय मित्र मैत्रीण नाही येते तिथे खेळायला. तो उदास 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 असतो,
पोरं आम्ही गेल्यापासून बारीक तोंड करून बसत असत ना
बाहेर मग खेळायला बाहेर बाहेर सोडत नाही.
खेळायलाच नाही त्यांना कोणी नाही का.
तिथं. आमच्या पैसे तिथं आलं नाही कोण राहायला का?
नाही आला अजून कोणी, बळच काढलं तुम्हाला.
आम्हाला बळच काढलं तिथनं. काय त्याच्या आईला असं का म्हणजे दहा एक वर्ष राहिलो, मग आम्ही कब्जा फिब्जा करून म्हणून काढलं का नक्की कशामुळे काढलं?
तसंच वाटते कब्जा करून मग.
नाही म्हणतात ना दहा वर्ष राहिले होते, आम्ही त्यातली नाही म्हणावं, आम्ही लगा सरळ मार्गी माणसं आहे ते.
हो.
दुसरे पण भाडे करू येतात पण ते देतच नाही, का देत नाही काय माहिती.
नाही ना.
मग त्यांना
मग त्यांना कदाचित विकायचं असेल ते.
हा, हे काय
काय माहिती विकायचं का.
मध्ये पण एकदा आम्हाला सांगितलं होतं की खाली करा कारण आम्हाला विकायचं ते, परत ते त्यांचा व्यवहार नाही ठरला म्हणून ते आम्हाला ठेवून म्हणलं.
हा हा
तसंच
आता ते इथं बघा, हे बघा, हे काय माहिती आहे का?
काय
हे दुर्गाला पहिलं हॉस्पिटल ऍडमिट केलं, तिला धापेचा त्रास आहे या, मग हा दमा येतो म्हणून कप तिला सहन होत नाही.
हो ना.
हे डॉक्टरांनी पहिले सतरा ऐंशी हजार घालवले तिला, एक लय दिवस होती.
हा हा
ही पंप असा घ्यायचा, इथं लावायचा बघा असा इथं, आणि ती तिच्या तोंडाला लावायचं आणि इथनं असं दोनदा मारायचं. जर तिला लय धाप लागलेली असली, श्वास जर जात नसला, लगे मोकळं होतं. पहिल्यापासून इमर्जन्सीसाठी हा पंप ठेवायला सांगितलेला आम्हाला जवळ.
मग काय तर घेत जावा काळजी.
काय
धाप लागल्यावर खूप त्रास होत असतो हे मला पण माहिती आहे. मला पण होतो कधी मध्ये त्रास. मला पावसाळ्यात होतो त्रास, पावसाळ्यात मला पण होतो जस्ट.
कधी
दिवाळीच्या अगोदरपर्यंत त्रास असतो
मग ह्या ह्या वर्षी मला कळलं नाही का त्रास व्हायला लागलाय म्हणून.
नाही, लेकरांचं लय अवघड आहे बघा, तुम्हाला सांगतो काय लय अवघड आहे.
हम्म.
प्रियंका म्हणली व्हायला लागले तुम्हाला.
हा प्रियंका ताईंना फोन केला होता मी दुपारी.
अगं इथं पोरीने होटाला फोडून घेतलंय माहिती आहे.
हा बघितलं मी.
ही मी आज दिवसभर घरी नव्हतो, ही लक्ष ठेवत नाही, काय करावं सांगा हिला,
ठेवते तर की अहो बरीच कामं असते त्यांच्या पाठीमागे.
कशाचं करते काय काय. ए प्रियंका या बरं इकडं. हा कुठे गेली? भीतीच आहे की बघितलं का?
काय झालं?
तुम्हाला भीती का?
हाय का? अवघडच आहे. इकडे ये की इकडे इकडे.
अहो हे रडते हो करते. तुम्ही काय इकडे करता?
अगं हिला हिला तसलं ही शिकवा की टॉप जीन्स पॅन्ट ही घालायला, जीन्स पॅन्ट.
काय त्या ओढणी घेतल्याशिवाय व्हिडिओ मध्ये येत नाही. जीन्स पॅन्ट कधी घालायची? होय प्रियंका ताई,
गा काय माझी बायको कशात कमी राव,
जीन्स पॅन्ट नाही घालणार त्या.
घातली होती ना तो एकदा माझ्या अंगावर आलती तेव्हा गेल्या वर्षी तेव्हा.
त्यांना म्हणलं त्यांना म्हणलं रील्स मध्ये तुम्ही घातली होती, अशी घालायला काय झालं नाही का?
ती आता दिवाळीत म्हणत होती की
घरातल्या घरात घातले होते.
हम्म
मला तसले गोव्याला कपडे घालतात तसले आणा.
बया
कसली?
शॉर्ट वे.
हा तसली हा थप्पड मारले दोन थप्पड तसल्याच गाड्या. म्हणलं नको प्रियंका, नाही तर म्हणली मग डायरेक्ट गावानच आणा मला. एक तर शॉर्ट नाही तर गाव, नाही तर मग एक तर प्रोफेशनल, नाही तर तसलं गरीब आवडलं, नाही तर म्हणली दोन येण्या बांधते रिबीन बांधते.
होय होय प्रियंका ताई, तुम्ही असं बोलताय वे, आम्हाला माहिती नाही बोलणार त्या.
म्हणलं तसलं कशाला नाही वय. ऐ काय म्हणतात ती बघ,
नाही
मी का बळच खाऊन
लय भारी म्हणजे डोक्यातलं वाकाडा येतात तुला.
येतात की, मला पण येतात.
येतात का? येतात का?
त्यांना तर लय आवडतं.
तिला तिला सकाळी
तुम्ही पण बघितलं सारखं डोकं चाळत असते.
आल्या ते हे ते आता सर आले तर बँकेचं, हे बँकेचं साहेब आहेत मित्रांनो, तुम्हाला सांग, ह्यांचं मिस्टर नॅशनल बँकेमध्ये असते, पंजाब नॅशनल बँकेत मॅनेजर आहेत. मी काय म्हणलं, हे सर आले तर म्हणलं आपल्या घरी आले तर म्हणलं चहा ठेव.
राहू दे, राहू दे बाबा.
मला म्हणते इकडे की, म्हणलं काय साईडला आहे की, मी म्हणलं काय बोल की, म्हणलं एक बोलू का, म्हणलं काय, म्हणले मला आत्यापेक्षा भारी गोल भाकरी येतात करायला. गपला का म्हणलं चल चहा ठेवते, हे आल्या तर तुझं काय गोल भाकरी येतात लंबक येतात.
अरे घेऊ दे ना बाबा. जा बघ जा, चार्जिंगचा काढून बघ, तसं बघू नको.
म्हणले मी लय हुशार आहे म्हणले. मला बँक ही बँक कुठली म्हणले, म्हणले इथं बारामतीत आहे म्हणले. बघा की म्हणले आपल्याला लागेल का तिथं काम, आहे का तिला एखादं काम?
आहे की बघू की आपण वेकेन्सी निघाल्या बघू.
मग करणार आहेत का पण?
हा हा पैसे मोपा ठेवा तिला,
करणार आहेत.
<laughs>
बघितलं का? नाही तर पूजेला ठेवा मला वाटतं या. हा हिला काय ते लय पैसे पी माणसं बघितले तरी ती अशी अशी करते, आणि लय पैसे बघितल्यावर मग कशी करल पैसे? होय का?
बरं दाखवू आपण बँकेत नेऊ एक दिवशी.
नाही नाही लय पैसे तिला लय. तुम्हाला सांगतो बँकेत तुमच्या जर लावली माझी बायको कामाला
धर बाळा इथं.
हं.
तर तुमच्या बँकेत प्रियंका कितीच्या पुढं तू म्हणजे अंग टाकून देते, म्हणजे किती पैसे बघितल्यावर घाबरते?
मोजल्या हो.
नाही नाही लय झालं एक तुम्हाला सांगतो दोन तीन हजार ठेवायचं तुमच्या बँकेत.
करता तुम्ही?
जर जास्त ठेवलं तर बायकोला कमी जास्त झालं तर त्याला जखमदार कोण? कारण जास्त पैसे बघितल्यावर ती देते अंग टाकून, पांढरं डोळं होत्यात असं करते.
हा.
हा मग ते कधी आपण तसल्या जन्मात एवढा पैसा बघितलेला नसतोय, आणि एका तुम्ही असलं जादूचं खेळ आमच्या पुढे दाखवल्यावर काढल्या एका बंडलच्या बंडल नाही काहीतरी व्हायचं.
नाही नाही बघितलं.
आणि एकुलती एक बायको माझी एकच आहे.
होय.
सगळ्यांना ऐकलं ते एकच असते की.
एकच असते.
आ तीन म्हणजे ते सांगायचं म्हणजे माझी प्रेमाची बायको एकच आहे. आणि तुम्ही तसलं म्हणून बघा ती आधी जमतंय तुम्हाला तरच बँकेत लावा, नाहीतर नको.
हे जमत चिलर पिलर नाही ना?
बघूया. चिल्लर नाही आपल्याकडे.
मग तर एकशे आठलाच कॉल करायला लागेल.
<laughs>
लय लय सण होत नाही आपण, लय बघत नाही तसलं. हा, तिचं घ्या की काय तो काय म्हणते.